आमदार जयकुमार गोरे यांना देसाईंकडून बांडकुळ आणि भुंकणाऱ्या कुत्र्याची उपमा पाहुयात सविस्तर प्रतिक्रिया दहिवडी येथे आमदार जयकुमार गोरे यांनी त्यांच्या संपर्क कार्यालयात अभयसिंह जगताप तसेच अनिल देसाई यांच्यावर टीका केली होती त्या टीकेला अभयसिंह जगताप यांनी सोमवारी जोरदार प्रत्युत्तर दिलं होतं त्यानंतर सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी देखील आमदार जयकुमार गोरे यांच्यावर जहरी टीका करून जया आपतो तू गया असा सनसनीत इशारा दिलाय त्याचबरोबर त्यांनी आमदार कोरेंवर निशाणा साधताना त्यांना पांडगुळ आणि भुंकणाऱ्या कुत्र्याची उपमा दिली आहे देसाई काय आमच्या संदर्भामध्ये त्यांच्या ऑफिसला एक मिटिंग झाली त्या मिटिंग मध्ये आमच्या संदर्भामध्ये काही वक्तव्य केली खर तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे मला साधारण तीस वर्ष मान तालुका हनमान तालुक्यातली सगळी लोकं चांगली ओळखतात तीस वर्षामध्ये आम्ही एक संस्कृतीनं वागणारे मंडळ आहोत आणि आमची संस्कृती आपल्या सगळ्यांना माहिती आहे असं असताना इतके दिवस आम्ही समजायचो की कुत्रा आपल्यावर मुकलं त्या कुत्र्यावर आपण भुंकायचं नसतं पण आता आमच्या लक्षात आलं की आपल्या भुंकणाऱ्या कुत्र्यावरती भुंकायचं नाही पण काटे हातात घेऊन किंवा दगड हातात घेऊन त्याच्या पेकटात घातल्याशिवाय हे केटायचं बंद होणार नाही त्यामुळे या बुकणाऱ्या कुत्राला त्या भाषेत उत्तर द्यावं यासाठी आज मी तुम्हाला सगळ्या पत्रकारांपर्यंत बोलवलं आहे मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो परवाच्या त्या क्लिपमध्ये मी ती क्लिप पाहिली मी खरं तर ऑफिसमध्ये त्यांची मिटिंग होती त्याच्या अगोदर पण इथं ऑफिसमध्ये आमच्या बूथ कमिटीची मिटिंग झाली तर आम्ही तुम्ही बघितलं असेल कोणावर टीका नाही टिप्पणी नाही अशा पद्धतीने आमचा कार्यक्रम चालू आहे तर त्या दिवसाच्या क्लिपमध्ये त्यांनी तीन गोष्टीवरती माझ्या संदर्भामध्ये ठेवली त्यामध्ये पहिला मुद्दा त्यांनी असा वापरला की वरकुटकर मला आपल्या सगळ्यांना प्रेसच्या माध्यमातून या तालुक्याला सांगायचं वरकुटे या गावानं आत्तापर्यंत एक आमदार दहा वर्षासाठी मिळाले एक अकरा वर्ष मान तालुक्यातलं सभापती वरकुटे गावात आत्तापर्यंत सहा जिल्हा परिषद सदस्य या वरकुटे व गावातून मिळाले तीन उपसभापती या तालुक्याचे वरकुटे गावचे जे सहा आमदार आपल्याला माहिती आहे विष्णुमोहन सोनवणे होते जिल्हा परिषद मामा माझे किशोरराव जगताप सभापती होते अकरा वर्ष नंतर सहा जिल्हा परिषदेशीमध्ये माझ्या घरातले दोन कसुना ताई देसाई आणि मी पण जिल्हा परिषदेशी होतो असे सहा जिल्हा सदस्य दिले तीन उपसभापती गावांनी दिले आणि अजून वेगवेगळी पदं या वरपुटे मलवडी या गावाने दिली आणि हे वरपुटेकर या वरपुटे गावाचा अपमान करतोय त्याची लायकी काय ज्याला बोराटवाडीतनं एकेकाळी माणसाने गावाने हाकून बाहेर काढलं असा आमदार आमच्या सगळ्यांचं माफ करते हे अत्यंत दुर्दैव गोष्ट आहे आणि हे आपल्या सगळ्यांनी सांगा ओरकुटेकरांचं फार मोठं योगदान आहे आणि तालुक्यामध्ये हो पण आहेत आत्तापर्यंत सातत्यानं कार्यकर्ते घडवायचं काम ओरकुटेकरांनी केलेलं आहे हा विषय ते एक बोलले हे मला सांगा दुसरी गोष्ट त्यांनी असं सांगितलं की अनिल देसाईला पूर्ण ओळखत नाही कुठं पण आमच्या कार्यकर्त्याजवळ थांबतोय फोटो काढतोय आणि टाकतोय आपल्या सगळ्यांना माहिती आहे अनिल देसाईचं जर आता मोबाईलमध्ये त्यांनी बघितलं तर मान खटाव तालुक्यातल्या बत्तीस हजार लोकांचे फोन नंबर माझ्यामध्ये अनिल देसाई कुठल्या जरी गावात चौकात वाडीवस्तू जाऊन उभा राहिला तर पंधरा वीस माणसं त्याच्यात पळत येतात मी भाऊ कुठून आलाय कुठे कुठं चाललाय विचारतात माझं तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातल्या बांडगुळ आमदाराला आव्हान आहे की त्यांनी कुठल्या पण गावात कुठल्या पण वाडीवस्तू जावं आणि तिथं पन्नास लोकं शंभर लोकं जी गावात जमतील त्यातल्या किमान अनिल देसाई दहा टक्के लोकांना नावान हात मारेल आणि ते माझं आव्हान आहे त्यांच्यात जर हिंमत आणि धम अस धमक असली तर त्यांनी काय करावं कुठल्या पण गावात त्यांनी सांगेल त्या गावात म्हणजे बोडक्यापासून गोराटवाडीपासून कुठल्या पण गावात जाऊ दे आणि त्यांनी माणसं गोळा करायची किंवा मी करतो त्यातल्या किमान दहा टक्के वीस टक्के लोकांनी नावान हात मारेल माझ्या एवढ्या कार्य माणसांना ओळख करून त्यांनी दाखवावं की माझं त्याला जाहीर आव्हान आहे त्यानिमित्तानं आणखी एक तिसरी गोष्ट तरी बोलली की माझा तुझा कार्यकर्ता कळत नाही ते फोटो काढते आणि व्हॉट्सअपवर फेसबुकवर टाकते मला माहिती आहे आपण बघितलं असेल मान तिथे एकमेव अनिल असा कार्यकर्ता आहे की त्यांनी कार्यकर्ते पण घडवले माणसं घडवली आणि किंबोनं माझ्या गाडीमध्ये माणसं फिरतात आणि एक कार्यकर्ते असतात गरीबातला गरीब, गरीब माणूस अनिल देसाईच्या गाडीला हात पण करतो आणि गरीबातला गरीब, गरीब माणूस हा अनिल देसाईच्या गाडीत बसतो आपण सगळ्यांनी बघितलं असेल पुढच्या पाचदा तो म्हणजे तोंडाची जर यांची कार्यकर्ते जवळचे सोडले पाचदा तर ते सोडून यांच्या गाडीत कधी कुणाला जागा मिळाली नाही कधी कधीसुद्धा यांनी गाडीत घेत नाही किंबहुना याला काही दिवसापूर्वी गाडी लपून ठेवावी हो लागली एका गाडीचा दुसऱ्या गाडीला नंबर लावला मग याची काय आवड झाली त्या आर टी ओ कित्येक दिवस ही गाडी शोधत होती असला हा बांडकुळ स्वरूपाचा आमदार यांनी ज्यावेळी हे लोकसभेचं इलेक्शन झालं त्या इलेक्शनमध्ये यांनी सांगितलं भारतीय जनता पार्टीला मी सांगतोय त्याला जर तुम्ही उमेदवार दिली त्याला तर त्याला निवडून आणायची पूर्ण जबाबदारी माझी आहे हा उमेदवार जर पडला तर मी पुन्हा विधानसभेला उभं राहणार नाही हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोर सांगितलं ऐकणारे ते सगळे साक्षीदार होते माझं त्याला आता आव्हान आहे की आता तू दिलेला आमदार खासदा खासदार तर पडलायच पण तुझ्यामुळं पश्चिम महाराष्ट्रातले बरेचसे खासदार पडलेत आणि त्यामुळे तुझ्यात आता हिंमत भारतीय जनता पार्टीने आता थोडं चांगलं ओळखलं आहे भारतीय जनता पार्टीच्या सगळे लक्षात आले की यांनी भारतीय जनता पार्टीचे खासदार पाडले ते पाडलेत पण बांधवांना आपल्या सगळ्यात माहिती आपल्या जिल्ह्यामध्ये छत्रपतींचे तेरावे थेट वंशी असणारे श्रीमंत छत्रपती उदयनराजे यांना तिकीट देऊ नये म्हणून यांनी दिल्लीपर्यंत फेऱ्या मारल्या मी उदयनराजेंचं तिकीट लांबवावं उदयनराजेंचे थेट अडचणीत आहे असं यांनी याच्या बगल भारतीय जनता पार्टीला सांगितलं सगळं उदयनराजांना कळलं आणि म्हणून उदयनराजे खासदार झाल्या झाल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये पहिल्यांदा गेले त्यावेळी पहिल्यांदा त्यांनी तिथं लावलेला याचा फोटो काढून बाहेर टाकून दिला माहिती घ्या पण तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात जावा तिथे याचा फोटो लावला होता तिथल्या अध्यक्षांनी पहिला उदयराजे उदयनराजे यांनी हे म्हणले ह्या भांडगुळ्याचा इथे फोटो कशाला पाहिजे त्याचा काय संबंध आहे आणि हा खरं तर अमित शहासारखी दाढी वाढून स्वतःला प्रति अमित शहा या मतदारसंघामध्ये समजायला लागला होता तिथल्या लोकांना त्रास द्यायचा कार्यकर्त्यांना त्रास द्यायचा पोलिसांना सरकारी अधिकाऱ्यांना हाताशी धरून या तालुक्यातल्या गोरगरीब माणसाला वेटी घ्यायचं त्यांनी काम केलं आणखी एक गोष्ट त्यांनी परवा प्रेसमध्ये तिथं क्लिपमध्ये सांगितली की त्यांच्याकडं पैसे लई झाले आपल्या सगळ्यांना माहिती आहे आमच्यासारख्या मंडळींनी काबाड करून धंदे करून आम्ही पैसे कमवू याच्यासारख्या चोऱ्या लांड्या लाबाड्या करून आम्ही पैसे कमवले त्यामुळे माझं तर जाहीर आव्हानच आहे की ज्या जा पैशाच्या जोरात फक्त तो निवडून आला आहे बाकी कशाच्या जोरात तो निवडून येऊ शकत नाही ही वस्तूच आहे आत्ता पण निवडून येतोय तो फक्त पैशाच्या जोरावर कुठला कार्यकर्ता घडवला नाही सर्वसामान्य माणसाला कुठं मोठं केलं नाही त्यामुळे ज्या पैशाच्या जोरावर निवडून येतोय त्या पैशाला तू सांगतो आमच्याकडे पैसे झालेत होय आमच्याकडे पैसे आहेतच आणि ते तुझी जिरवायसाठी शंभर टक्के आम्ही वापरणार आहे काळजी करू नको त्या पैशाच्या जोरावर को। तुला जी मस्ती आली आहे ती मस्ती जिरव निवडणूकी ताकद अनिल लेसाय आणि सगळी म्हणजे आपण बघितलं असेल सुद्धा साधारण आम्ही जेवढी लोक जी इच्छुक होती किंवा जेव्हा मेळ करायला पाहिजे होता त्या फलटणच्या सभेपासून आपणपर्यंतच्या सगळ्या बैठकीमध्ये आम्ही आपण बघितलं मी सगळ्यांचा मेळ केला आणि त्याच्या जोरावरती आम्ही लोकसभेला सामोरं गेलो आणि या भांडगुळ खऱ्या अर्थानं हा खासदाराचा पराभव नाही खऱ्या अर्थानं ह्या भांडगोळ आमदाराचा हा पराभव होता लोकसभेमध्ये फक्त तेवीस हजार नऊशे मताचं जे काही मान तालुक्यात लीड मिळाले त्याची जी आता टिमती होत्या आता त्यांनी पहिलं जे सांगायला सुरुवात केली होती की मान खटामध्ये लीड पडून देणार नाही उलट मान खटावचं एवढं लीड देईल की मी माळशेनंच तिकडचं बाहेरचं लीड भरून काढील त्याच्या लक्षात आता आलं की तेवीस हजार नऊशेचं लीड आलं आता का बरं लागलं आहे तर पायाखालची वाळू सरकली एक लक्षात माणूस कधी असं बोलायला लागतो दुसऱ्याविषयी वाईट बोलायचं कधी वेळ येते तर स्वतःच्या पायाखालची वाळू सरकली हे माणूस वाईट बोलायला लागतो आणि म्हणून हे वाईट बोलणं का चालू आहे तर त्याच्या लक्षात आले की मागच्या वेळीसुद्धा तेवीस हजाराचंच लीड आहे आणि सुद्धा एवढे पैसे वाटून मागच्या वेळी आम्ही सग सगळे बरोबर असताना तेवीस हाराच्या वरती लीड पडलं होतं आता यातली कोणी लोकसभेला बरोबर राहणार नाही आणि पैसा हे वाटोपाचं पुढच्या वेळी हे राहणार नाही विधानसभेला त्यामुळं आता याच्या लक्षात आलं की आपला पराभव निश्चित आहे आपण नक्की हारणार आहे त्यामुळे याच्या पायाखाचे वाळू सरक आणि त्यामुळं हे अशा पद्धतीने चुकीचं वक्तव्य किंवा घाण्याटपेल खरं तर याला स्वतःला ला आवरू लाज लज्जा नाही स्वतःसाठी नाही पण ते एक आमदार एक मोठं पद आहे प्रोटोकॉलचं पद असतं त्या आमदारकीची आवरू ठेवून त्यांनी नीट बोलायला पाहिजे माणसांची नेट वागायला पाहिजे कारण शेवटी या जगामध्ये आर्याला तारं करणारी माणसं भेटतात आपण जर चुकीचं काही बोललो तर आपले आवरू जाते याच्यापेक्षा त्या आमदार या पदाचे आवरू जाते जेव्हा खुर्चे जेवढे अशा पद्धतीने बोलतील त्या पदाचे आवरू जाते याचं आम्हाला सुद्धा नक्की वाईट वाटतंय पण आम्ही इतक्या दिवस ठरवलं होतं की असं चुकीचं आपण कोण बोललं नाही पाहिजे पण इतक्या घाणेरड्या पद्धतीचा हा माणूस बोलायला लागला याला जर पदाची आवरू नसेल तर याचं पद पण घालवायचं आहे आणि याची पण आवरू काढायची आहे या भावनेतनं आता आम्ही सुरेश कामाला आहे तसं उत्तराला उत्तर अनिल देसाई दिल्याशिवाय राहणार नाही हे सांगायसाठी आजची प्रेम आहे आणखी एक तुम्हाला महत्त्वाचा अत्यंत मुद्दा मला सांगायचा आहे संधान थोड्या दिवसापूर्वी हा माणूस मी परवा सांगितलं होतं की मेरलेल्या मड्यावरचं लोणी खाणारा हा माणूस आहे मागच्या कालखंडामध्ये सुद्धा यांनी मेलेल्या एका माणसाचा दहा वर्षापूर्वी मेलेल्या माणसाचा रस केला आणि त्याचं अजून कोर्टात प्रकरण चालू आहे आणि हे प्रकरण चालू असताना आता सुद्धा एक गंभीर हायकोर्टामध्ये रीट झाले आणि ते रीट काय आहे तर त्या रीटमध्ये जवळजवळ दोनशे लोक आधी मेलेले असताना त्या दोनशे लोकांच्या नावावरती यांनी जवळजवळ बोगस बिलं काढून पैसे काढले त्यामध्ये गंमत तुम्हाला सांगायची झाली मी आता सगळे माझ्याकडे पुरावे तुम्हाला दाखवणार आहे मी आता त्यामध्ये दहवडीतला पण एक बोलसुडी अशी तेत्तीस लोकं म्हणजे काय केले या माणसानं या माणसानं जे तेत्तीस जे मैताचे सर्टिफिकेट मायड आता मैताचे हे मी आता तुम्हाला दाखवणार आहे पत्रकारनं तेहतीस लोक मेल्यानंतर आठ दिवसानी दहा दिवसांनी किंवा पंधरा दिवसांनी त्या मायनी मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिट झाली मी ॲडमिट झाल्यानंतर म्हणजे कधी ॲडमिट झाली मेल्यानंतर दहा पंधरा दिवसांनी ॲडमिट झाली दहा बारा दिवसाचा त्यांनी उपचार घेतला उपचार घेतल्यावरती महाराष्ट्र शासनाच्या गाडीने म्हणजे एस टीने घरी जायला त्यांना पन्नास रुपये भत्ता मिळतो तो पन्नास रुपयेचा भत्ता सुद्धा लोकांनी लिहून दिला एस टी महामंडळाचा जो भत्ता मिळते पाय घरी जायला तोसुद्धा मिळाला आणि मी आता सुखरूप घरी पोचले आता मी मेलेल्या माणसाच्या खोट्या सहया करून त्याच्या नावावर अनुदान लाटण्याचा पाप या माणसाने केलं त्याचं बावीस तारखेला एक तारीख झाली आहे आणि बावीस तारखेला रीट आहे त्यातल्या तेहतीस लोकांची जी माहिती आहे ती पण माहिती मी तुम्हाला पत्रकारांना सगळी देणार आहे आणि दाखवणार आहे की त्यांनी काय केलं म्हणजे खरं तर किती किती माणूस एखादा खोटाडाने लवाड असू शकतो एखादा माणूस म्हणजे मेलेला माणूस त्याला माहीत आहे हा माणूस मेला आहे कोविडमध्ये तरीसुद्धा त्याला वाटलं की हे कधी बाहेर येणार नाही आणि त्यांनी त्या माणसानं जीवन केलं खरं तर दुर्दैवानं या शंभर दीडशे ही लोकां जिवंत असतील तर त्यांच्या नातेवाईकांना किती आनंद झाला असता किती बरं वाटलं असतं पण आज त्यांचे नातेवाईक ज्यावेळी त्यांची ही यादी पब्लिश होईल तुमच्या माध्यमातून लोकांसमोर जाईल की आपला माणूस पंधरा दिवसापूर्वी मी याने जीवन केला होता या भागदारांनी त्याच्या नावा अनुदान आणलं आहे त्यावेळी याला जोड्यान हल्ल्याशिवाय गावात गेल्यावरती माणसं जोड्यान हल्ल्याशिवाय राहणार नाही त्यावेळी त्यांना हे सगळं खरंच सत्य कळेल ते की सगळी तेत्तीसच्या तेहतीस लोकांची यादी आहे आणि हे करताना त्यांनी एक कुंभार नावाचे डॉक्टर नोडल ऑफिसर दाखवले हे सगळे मयत लोक भरती करताना त्या कुंभार डॉक्टरचं व्हेरिफिकेशन झाल्यावर हो, त्यांनी सांगितलं की त्या मायनी मेडिकल कॉलेजकडे मी तरी गेलोच नाही म्हणजे कुंभार डॉक्टरांच्यासुद्धा बोगस्या आणल्या म्हणजे मैतांच्या आहे आणल्या मयत माणूस चांगला होऊन घरी जाताना परत त्यांनी लेटर दिलं आहे की मी आता चांगला होऊन आनंदात घरी जातो आणि त्यांनी एस टीचं भाडे पण घेतले त्या मैत्याने एस टीचं जे भाडं मिळतं घरी जायचं ते पण घेतलं आहे एवढ्या खालच्या पद्धतीनं या तालुक्यामध्ये ज्याने राजकारण समाजकरणाच्या नावाला कलंक लावलाय असा तालुक्याचा लोकप्रतिनिधी आज आहे आणि या लोकप्रतिनिधीची जिरवायची भूमिका शंभर टक्के ताकदीनं अनिल लेसान घेतलेली आहे ले। आणि आपल्या सगळ्यांना माहिती माहितीये मागच्यावणी सुद्धा तुम्ही सगळे साक्षीदार काय वेळी असं काय फार मोठा यांनी केलं मागच्या वेळी तेवीस हजार लोकसभेला एवढंच लीड होतं कारण तेवीस हजार मात्रचं लीड होतं आणि या लीडमध्ये ज्यावेळी आम्ही सगळेजण एका सेट करून आम्ही ज्यावेळी लढलो एकत्र त्यावेळी पण सतरा लोक इच्छुक होते कोण इच्छुक नव्हते असं काही नाही तरी सुद्धा आम्ही सतरा लोक एकत्र बसलो आणि सतरा लोकांनी एक नाव केलं आणि फक्त दोन हजार नऊशे मतांना हा भांडगुळ आमदार जिंकलेला आहे आणि त्यामुळं मला पूर्ण खात्री आहे या विधानसभेला जगातलं काय झालं तरी आम्ही एका सेट करून या भांडगोळ आमदाराचा पराभव केल्याशिवाय राहत नाही आणि हे त्याला कळणे म्हणून त्याच्या पायाखाची वाळू सरकले आणि म्हणून तो एवढ्या खालच्या पद्धतीने बोलतोय मला आता त्याला एवढंच त्याला सांगायचं आहे जाता जाता लोकसभेला आता लोकांनी ट्रेलर बघितला आहे विधानसभेला पुरा पिक्चर आम्ही तुला दाखवणार आहे एकाच भाषेत त्याला सांगतोय आता इथनं पुढं आत्ताचं एका वाक्यात सांगायचं झालं तर जया तू तो आता गया तुला तीन महिन्याच्या पुढं आता आम्ही आमदार राहून देत नाही पण तीन महिने जेवढे तू तो आहेस तोपर्यंत त्या पदाची आवरू राह तू स्वतःचे आवरू आहे पण पदाची आवरुरात आणि चांगलं बोल जेवढ्या वाईट पद्धतीने तू त्याच्या खालच्या लेवलला येऊन आम्ही मंडळी बोलल्याशिवाय राहणार नाही त्यामुळं चांगलं वाघ चांगलं बोल आणि पदाची अब्राख एवढंच सांगतो शेवटचे तीन महिने आहेत या तीन महिन्यांमध्ये कार्यकर्त्याशी आणि मस्ती करू नको तीन महिन्यांत तुला आम्ही आमदार राहून देत नाही एवढंच सांगतो आणि थांब आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा した。